तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल आणि शुभम ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सर्वांचं सकाळी स्वागत असा. सकाळीच ब्लॉग चालू झालो आणि सकाळीच आम्ही चाललो बाहेर एका देवस्थानी. सोमवारात, श्रावणी सोमवारचो शेवटचा सोमवार आणि अमावस्या काहीतरी असल्यामुळे आम्ही जातो कोल्हापुरात बाळूमामा आदमापूर. तुम्हाला माहीत असेल, बाळूमामाची सिरियल वगैरे लागतात. तर त्याच देवस्थानासाठी आम्ही आज निघालो. आणि ह्यापूर्वी पण मी गेलेलो आहे, जेव्हा लहानपणी शाळेतनं सहल वगैरे गेलेली तेव्हा. पण त्यानंतर अजूनपर्यंत बऱ्याच वर्ष झाली जाऊक नाही. आता खूप चेंजेस वगैरे झाले आहेत आणि खूप लोकं म्हणजे जातात तिकडे. तर आम्ही पण आज चाललो तिकडचं म्हणजे एक्सप्लोअरसाठी आणि दर्शनासाठी. तर आपण जाऊया. मी, ललित असेल, ललितची मम्मी पप्पा असत आणि बाकीचे भरपूर लोक आहेत. तर कसे जाणार हो, काय जाणार हो, तर थोड्या वेळ तुमच्या समजणार आहे. आता आम्ही चालतो हळू. तर ब्लॉगला सकाळी सुरुवात करूया आणि थोडक्यात दाखवूया, जास्त लोकात आणि थोडक्यामध्ये आपण हे ब्लॉग कंटिन्यू करू. चला, हे बघ, मागोमाग गेले सकाळी सकाळीच. खालचो व्ह्यू बघा, जिकडे आम्ही खेळायचो ना तिकडचो व्ह्यू हे बघा, कसला भारी वाटतं. धुक्या वगैरे सकाळीच पडला आणि सगळे लोक म्हणजे आम्ही सगळ्या वाडीतली ना थोडी थोडी लोकं चालली आहेत, जे दरवेळी जातात ते लोकं. आणि हो व्ह्यू मला ना खूप आवडता. हा हा हा, कसला हा बघा वातावरण. ह्या दाखवसाठी तुमका मी व्हिडिओ चालू केले धुक्या. आणि तर चला जाऊया. तर फायनली मित्रांनो निघालो. छोटी मिनी बस आहे, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून सगळेजण बसले. सगळेजण निघाले देवसाठी. प्रत्येक वाडीतले थोडे थोडे लोक जे येणार होते ते असतात. आणि इकडे बघा, ललितचे पप्पा लाडू वाटतात इकडे. कालच येते आम्ही घेतलेलो. <laughs> असे आम्ही ॲडजस्ट करून बसलो सगळेजण. भारतीय इकडे बसले बघा,
पुढे पुढे.
तेव्हा लाडू खाऊ. आता डायरेक्ट मध्ये मध्ये काय सीन असतं तर दाखवेन, नाही तर डायरेक्ट उतरल्यावरती. मित्रांनो आता आपण उतरलो आणि गर्दी बघू शकता गाड्यांच्या इकडच्या साईडला. ही आपली गाडी आहे, ह्या गाडीने नेलो. आणि आता आपण कोल्हापूरच्या दिशेनेच म्हणजे आपण राधानगरी करून आपण बाळूमामाच्या इकडे पोचलो. तर पहिला आपण फोंडा रोडने येलो आणि तिथनं मग आपण टाकलो राईट आणि दाजीपूर वगैरे करून सरळ आपण येलो आदमापुरात. तर मधलं रस्ता थोडं खराब आहे, वळणा वगैरे याचा हा. तर मुंबईवरनं कोण येणार असेल नाही, जरा आरामात येवा. आता आपल्याकडे लई मागे मागे चालत जायचं. उद्या चप्पल नाही काढलात गाडीत. लुक बघा, मधल्या रस्त्यात एकदम थंडी होती आणि इकडे ऊन आहे पूर्ण पावसाने. वा, मेतके करून मेतके करून ना काहीतरी इकडे तिकडे गेलो आणि इथनं मग परत मागे जाणार आहो. हे बाळूमामाच्या पुढे आहे, मग तिथून मागे गेलास की आपल्याला लागणार बाळूमामाचं जे मंदिर वगैरे आहे ते आदमापूर. चलत राहूया, चलत राहूया, जरा रस्ते खराब आहेत. भाषा यांची भारी आहे इकडच्यांची, खतरनाक वाटतं.
चप्पल घालून यायचं.
चप्पल नाही काय ठेवतो एवढ्या गर्दीत. आणि इकडच्या गाड्या बघा कशा असतात, टमटम वडाप वडाप बोलतात एका ह्याच्यात भरपूर लोक बसून जातात वडप्यात. त्या बाहेरच उभे सगळेजण. चला इकडून आतमध्ये ही एक एंट्री असं. बघा सगळेजण, भरपूर जण आहेत, भरपूर जण इकडे काय ना काय घेऊन. लाईन आहे ना इथून मागपर्यंत खूप आहे, 1 किलोमीटर तरी मागे लाईन आहे. आपण सरळ सरळ पुढे आले, ललित चप्पा घेऊन आले इकडून वरती मूळ क्षेत्र बाळूमामाचं. हे बघा कसं जायचं. हे डायरेक्ट गाभाऱ्यात जाणारी लाईन असणार आहे. आपण मुखदर्शन घ्यायचं लांबून, आपण मुखदर्शन घ्यायचं फक्त. लाईन तर 1 किलोमीटर लांबपर्यंत आहे. बाबा बाकीचे लोक खंय गेले
दर्शन घेऊन तर आहे ना घेऊचा.
येत ना बाहेरूनच.
आतमध्ये ना
आतमध्ये लाईनिंग उभा राहता.
असं मधून जाणार फिरजन.
चला बघूया कसं काय करायचं. खूप गर्दी आहे, खूप गर्दी
परमिशन नाही आहे कॅमेरा.
आणि रोजचीच गर्दी असं असं म्हणजे आजच्या दिवशीच नाही तर रोज कोण म्हणजे लोक येतच असतात भरपूर सारे. फुल मजा येतात, फिलिंग चांगली आहे आणि काहीतरी नवीन एक्सप्लोरिंग करण्याची मजाच वेगळी आहे खरं म्हणजे याच्यामध्ये. तर जास्तीत जास्त आपण शेअर करू आणि मजा पण करू. चला यांच्या मागोमाग जाऊया. असे भरपूर लोक बघतात ना, हे नक्की करता काय बघतात असं. आणि आपले सबस्क्रायबर पण होते काका आपल्यासोबतच येतात, ते पण मुंबईत राहतात आणि येतात. म्हणजे काय योगायोग होतो बघा.
आता आपण लांबून दर्शन वगैरे घेतलं. लाईन तर खूप मोठी होती, एवढं पॉसिबल झालं नाही आपल्याला लवकर जायचं पण घरात. आणि पावसाचे दिवस जास्त वेळ थांबणार नाही. आता इकडे दर्शन घेतलं, काय काय लोक महाप्रसादासाठी पण लाईन लावली आहे तिकडे. तर आता त्या बाजूच्या जेवढे हे इकडे व्यापारी दिसत ना, हे बाजूच्या घराच्या बाजूकच बरोबर दुकानं वगैरे लावतात. हे बघा, जसं की हे याच्या मागच्या साईडला त्यांची घरं स्वतःची आणि समोरच दुकानं. म्हणजे इकडे कोण बाहेरचे लोक येऊन जास्त दुकान लावत नाही, अशी सिस्टीम आहे. आपलाच दुकान आपलाच घर बाजू. इकडे नाश्ता म्हणजे सगळेजण दाखवतात नाश्ता ह्यात दिसता मग मके. आता कुठे जायचं
सरळ गाडीकडे.
आणि नंतर दर्शन कुठे घ्यायचं जाऊन? नंतर कोणत्या मंदिरात आता पुढे?
पुढे आप्पाची
आप्पाची वाडी. तिकडे काय आहे?
बाळूमामाचे गुरु.
बाळूमामाचे गुरु, आप्पाची वाडी गुरु ना तिकडे. ते पण कर्नाटक बॉर्डरमध्येच पडतं थोडंफार. तर मगाशी गेलं त्याच गेटने आता परत बाहेर चाललो आपण. माझा प्रयत्न आहे की शॉर्ट अँड स्वीटमध्ये आपल्या ब्लॉग बनवूचं. बघू केवढं माझ्याकडनं प्रयत्न होतात. तर मित्रांनो, आता आपण असं श्री सद्गुरू बाळूमामा माता सत्वादेवी यांचा वाडा, सत्यवादेवी यांचा वाडा, सॉरी. बघा इकडे मेन गेट, इथून एंट्रन्स, इथून आतमध्ये जाऊया. हेच आप्पाचा वाडा, मग
हे याचं त्याच्या आईचं, हा बाळूमामाच्या आईचं.
त्यांच्या आईचा, बाळूमामा यांच्या आईचं देवस्थान, त्यांचं इथे मंदिर आहे, तिकडे जाऊया. बरोबर त्यांच्या मूळ क्षेत्राच्या बाजूकच 2 ते 3 मिनिटावरती. आणि आमची बाकीचे लोक अजून हरवली आता. तिकडे पण सेम घोंगडी वगैरे जे बघा तिकडे कांबळा वगैरे जे वापरतात ते. आणि या साईडला पण सेम सगळं घेऊन बसलेत, जे आपल्या आतमध्ये घेऊन जायचं, नारळ, अगरबत्ती, फुलं वगैरे. चला आतमध्ये जाऊया आपण थोडं. बघा एकदम नागशेष आहे, नागराज, आणि त्याला सर्व देवदेवता म्हणजे पकडतायत, पकडलंय. आणि याच्यामध्ये आहे ते पर्वत आहे कोणतरी, तर असं पूर्ण हे वरचं लुक आहे. तर आता आपण जाऊया इकडून, कुठून लाईन आहे तिकडून जाऊया. तर कुठे गेले सगळे? सगळे गायबच झाले. चला इकडे भेटते तिकडून पटापट जाऊया आतमध्ये. पुढे पण आहे, ललित इकडे गेले या साईडला, या साईडला जाऊया. इकडे पण बघूया आता व्हिडिओ काढूक भेटता की नाही.
काय बोलते? हा ललित पकड, व्हिडिओ चालू आहे. इकडचं पण दाखव ना, हे पण वगैरे घेऊन झालं. आणि प्रथमेशची मम्मी आपल्याला माहिती आहे, तिका माहिती आहे इकडचं थोडंफार.
हे बाळूमामाचं मंदिर आहे.
हा.
बाळूमामाच्या मंदिरात बाळूमामाचा फोटो हे आदस्थान आहे. त्यांच्या बाळूमामाच्या आईचं आहे आणि त्यांच्या बायकोचं आहे.
अच्छा, असे तीन म्हणजे हे आहेत.
तीन आहेत ते.
आणि ते पालखी वगैरे ठेवलेले.
पालखी वगैरे ते बाळूमामांचीच आहे पालखी.
हा, मग आता हे कोणतं त्यांचं झालं? हे मेन स्थान झालं.
हे मेन स्थान त्यांचं. हा, ते त्यांचं समाधी घेतली त्यांनी त्या साईडला.
आणि आपण आदमापूरला जाणार तर त्या साईडला. हा, म्हणजे आता आपण इथनं पुढे कुठे जाणार आहोत?
आज एकदा आपाच्या वाडीला.
तिकडे काय आहे त्यांच्या इकडे?
तिकडे त्यांचे घोडे बिडे सगळे होते तिकडे.
अच्छा, तिकडे जाणार आहोत.
तिकडे चांगला आहे.
असं तर एवढं आपल्याला माहिती नाही आणि ही चांगली माहिती अशी म्हणजे आपल्याला भेटतच आहे.
हा.
आतमध्ये व्हिडिओ शूट करू आणि भेटत नाही, तर लांबूनच आपण सगळं हे शूट करूया. चला तर पुढे कुठे आप्पाची वाडी आहे तिकडे जाऊया. चला चला चला, पहिला सीट पकडली नाही पटपट पट. आता मी मध्ये
आता काय नाही, पुढे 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 आपलं हा.
बसा. आता जायचं आप्पाची वाडी, तिकडे जाऊया. मित्रांनो आता आपण आलो आहोत आप्पाची वाडी करून आहे तिकडे. जसं की प्रथमेशची मम्मी वगैरे बोलली की इकडे घोडे वगैरे आणि बरंच काय काय आहे. त्या ब्लॉगमध्ये तुमका बघू म्हणजे याच्यामध्ये बघूच भेटणार आहे. आणि आता आपण आहोत बरोबर कर्नाटक जो आपला आहे एरिया राज्य त्या बॉर्डरवरतीच परफेक्ट. इथून कर्नाटक बॉर्डर चालू होते, निपाणी वगैरे असं जवळपास. काय बोलत होते प्रथमेशची आई, काय सांगत होती मगाशी? आता आपण काय आप्पाची इकडे काय असणार आहे,
आता आपाच्या वाडीला. इकडे काय आता इकडे देवदर्शन घ्यायचा.
दर्शन पण घ्यायचं इथून आतमध्ये सरळ.
आमच्या नोकरीचे प्रश्न नाटक.
<laughs> इकडे पण सेम घोगडी वगैरे असं कांबळा वगैरे दाखवते. हे बघा असं पूर्ण हे आहेत कांबळं वगैरे. बाळूमामांचा फेवरेट वस्त्र कांबळा.
ग्रामपंचायत आप्पाचीवाडी निपाणी.
आणि हे बघा इकडे पण बघा इकडचं भाषा कशी लिहिली आहे. तालुका निपाणी लागतंय, ग्रामपंचायत कार्यालय आप्पाची वाडी. चला
घ्यायचं घेते ते असं आणलाय तो.
1100 800. चला.
तर मित्रांनो, दर्शन घेऊन झालं आणि आता जेवसाठी इकडे जण सगळेजण बसले आहेत, घरातून डबे घेऊन येलेले. तर आता इकडे जेवूया आप्पाच्या वाडीमध्ये. दर्शन झालं, डोक्यात बघा पूर्ण हे लावला हळद वगैरे, भंडारा भंडारा.
ते बघ. हे बघ बाबू घे.
जेवा. सगळेजण इकडे जेवक बसले ते बघा. तर जेवूया वगैरे आणि आप्पाच्या वाडीमध्ये इकडे कुठेतरी घोडे वगैरे आहेत, ते बघून येऊ जाऊन. सगळेजण येतात हळूहळू.
तो कलच चांगलं घेऊन येऊ मग. हा मग तर बसा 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 बसा.
आता आम्ही जेवून वगैरे म्हणजे थोडंसं खाल्लं आणि आता इकडे बाहेर चाललो, ते वाडा वगैरे काय काय हा ते बघूसाठी. इकडची घरं वगैरे भारी आहेत मस्त. घोडे तर कुठे अजून दिसलेच नाहीत, शोधूच लागतील. आणि हरवलं तर मग वेळ जातो इकडे. घरं बघ कशी भारी भारी आहेत. तर मित्रांनो, हा आहे वाडा, तर वाड्यामध्ये जाऊया. वा, भारी आहे. इकडे काय बघूया तिथं. अच्छा, ह्या वाड्यामध्ये घोडे वगैरे आहेत. हे विहीर.
पुढे सरका, चला पुढे सरका, दर्शन घ्या आणि पुढे सरका.
त्यांचे अश्व इथे. घरं बघा कशी आहेत इकडचे, मस्त. तर मित्रांनो, आता आपले 2 ते 3 मंदिर झाली आपली फिरून आणि वाडा वगैरे बघितला, तुम्हाला घोडे वगैरे पण दाखवले. आत्ता मेन मंदिरमध्ये जायचं आहे, ते म्हणजे बाळूमामाच्या इथे. तर आता आपल्याला इथून थोडं परत मागे जायचं आहे, अर्धा एक तासाचा प्रवास आहे अजून. मग तिथे उतरून आपण बाळूमामाचं दर्शन वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर मग तिकडचं थोडं फिरू आणि नंतर मग तिथूनच आपण जाऊ घरी. तर घरी जाय पण आपल्याला 7-8 वाजणारच आहेत. तर बघूया. तर ती घराने स्ट्रक्चर भारी आहे, गल्ली वगैरे.
दगड बघा कसे आहेत कोणत्या ह्याच्यामध्ये,
हे आता वरडत नव्हतं.
ही भाषा पण मस्त. तर आता गाडी वगैरे इकडे लावली आणि आम्ही आता पोहोचलो आदमापूरमध्ये, बाळूमामांच्या जिथे समाधी घेतली त्या मंदिरात चाललो. आणि पावसान काळोख बघा काय केला, का पाऊस येऊक लागलो, छत्री आतमध्ये ठेवलो. आणि आत्ता एकत्र थांबू काय, कारण एकत्र नाही गेलो तर सगळे वेगळे होतले आणि हरवतलो. मग गर्दी बघा इकडे, हे पूर्ण फ्लायओव्हर पूर्ण भरलो इकडून आणि आजूबाजूच्या बाकीचा तर वेगळी गोष्ट भरलेली आहे ती. चला डायरेक्ट खाली जाऊन शूट करूया, मेन मेन शूट करूया, मेन मेन. <laughs> नारळ वगैरे घेतलाय आणि थोडा पावसानं घोटाळा केला ना, जोरात लागू गेलो. ह्या साईडला सगळे राहण्याची वगैरे सोय आहे बघा. कोणाला इकडे येऊन आदमापूरमध्ये राहायचं असेल बाळूमामाच्या इथे मंदिराच्या आजूबाजूला, तिकडे राहण्याची पण सोय आहे, भक्तनिवास पण आहे. पार्किंगसाठी हे पूर्ण एरिया दिलेला. ललितचे पप्पा का पुढे आणि ललित मागून. दर्शनाची लाईन बघू आता, दर्शनासाठी लाईन लावतात की डायरेक्ट आतमध्ये घेऊन जातात बघूया.
आणि हे आमचे घेऊन चला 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 चला.
सेम शिर्डीसारखंच आहे तसं पण थोडाफार. तर मित्रांनो हे कळस आहे ना, कळस, ते बाळूमामाचं मंदिर. आणि जे काय आपण अगरबत्ती वगैरे आणणार ते इकडे आपण ठेवायचं जाळायचे, आणि नारळ वगैरे असेल ते ह्या साईडला फोडायचे, हे लोक फोडून देतात नारळ, म्हणजे इकडे वाढवतात. चला जाऊया पुढे. आणि आता घेऊया थोडा प्रसाद वगैरे घेऊया. ह्या साईडलाच प्रसाद आहे बाळूमामाचा. लाईनीमध्ये उभे राहिले नाही कारण खूप गर्दी आहे त्यामुळे. समोर आहे बाळूमामाचं देवालय आदमापूरचं, आणि इकडे कॉईन वगैरे चिपकवत आहेत बघा. तुम्ही पहिले चिपकवा. ललित नाही बघा दिला, बघूया चिपकाचा, मनापासून चिपकवा रे.
पैसे घ्यायची हा हिच्याकडे आईकडे आणा, नाही तर ही घे, पैशावर घ्यायची.
2 रुपये टाकले.
चिकाटलं.
एकच हातला चिकाटला तर चिकाटला ना.
वा, प्रथमेश आईचा हे शिक्को चिपाकलो. वा वा, जय साईनाथ, जय साईनाथ, बाळू मामा की जय. सुटला. एवढी हळद लावायची.
दाबून धर.
आता ललित बघूया परत. ये आता मी बघते एकदा.
इकडे राव, इकडे राव, इकडे इकडे बघ.
तर मित्रांनो, फायनली मुखदर्शन झालं, लांबूनच दर्शन घेतलं कारण गर्दी खूप जाम होती आणि आज अमावस्या, सोमवार सगळं एकत्र झाल्यामुळे सगळी पब्लिक आज, म्हणजे सगळे जे आपले भक्त लोक आहेत ते बाळूमामाच्या इकडे दर्शनासाठी आले होते. तर दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आता मगाशी जसं जेवलो तसं आता थोडंफार खाण्याचं मूड झालं, नाश्ता करायचा म्हणून लोणी डोसा खाऊसाठी गेलो. आता लोणी डोसा ट्राय करू इकडे, चांगला कसं लागतं बघूया. आणि मग इथून नंतर मग आपण घरी जायचं तयारीच करूया. मग आता घरी जायचं, प्रसाद वगैरे घेतला आहे, नारळ वगैरे होता ते वाढवला तिकडे, अगरबत्ती वगैरे लावली. बघू पुढे. मी आणि ललित दोघं जण जात. आपला लोणी डोसा आला आहे, चला खाऊन घे. खा खा, चालू कर, चालू कर. हां, गरम आहे तर गरमच केला त्यांनी.